14 जूनला धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर नेमकं काय घडलं, त्या बैठकीबाबत सुरेश धस यांचा मोठा गौप्यस्फोट. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेनं राज्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच आमदार सुरेश धस यांनी एक आक्रमक भूमिका घेतली आहे. आता पुन्हा एकदा त्यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. आज पुण्यात संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. 14 जून रोजी वाल्मिक कराड, बिक्कड आणि शुक्ला यांची धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बैठक झाली. जोशी नावाचे जे मुंडे यांचे PA आहेत त्यांच्यामार्फत कंपनीशी संधान साधण्याचा प्रयत्न झाला. वाल्मिक कराड यांनी बिक्कड यांना सांगून दुसऱ्या कंपनीचं काम बंद पाडलं. 19 रोजी सातपुडा या बंगल्यावर बैठक झाली. 3 कोटी रुपयांची मागणी झाली. नंतर कंपनी 2 कोटी रुपयांना राजी झाली. ओम साईराम या कंपनीच्या नावावर सिक्युरिटी देण्यात आली. नितीन बक्कड याला उचललं तर बऱ्याच गोष्टी बाहेर पडतील, असं सुरेश धस यांनी म्हटलंय. पुढे ते बोलताना म्हणाले की संतोष देशमुख यांचा मर्डर केला गेला. नितीन कुलकर्णी हा वाल्मिकचा PA आहे. तो 17 मोबाईल वापरतो, त्यातून सगळे सिक्रेट बाहेर येतील. मी याबाबत ED अधिकाऱ्यांना, देशाचे गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना पत्र लिहिणार आहे. पोलिसांना सुद्धा सह आरोपी करा, जे वाल्मिकचे बॉडीगार्ड आहेत त्यांना सुद्धा आरोपी करा, अशी मागणी यावेळी सुरेश धस यांनी केलेली आहे.
14 जून 2024 ला वाल्मिकांना कराड, नितीन बिक्कड, अवादा कंपनीचे शुक्ला या सर्वांची बैठक धनंजय मुंडे यांचा जो बंगला आहे वरती डोंगरावरती पंडितांना यांनी बांधलेला, त्या बंगल्यावरती ही पहिली बैठक झाली. त्याच्यानंतर जोशी म्हणून PA आहे धनंजय मुंडे, हे बाकीचे जरा बाजूला सरकार, त्यांना येऊ द्या ना, तुम्ही काय बावळट, तुम्ही आपलेच लोक बावळटपणा करायला लागलात. अहो ते महिला आहे, महिला आहे. ही बैठक फेल झाल्याच त्याच वेळी जोशी PA हे धनंजय मुंडे यांचे PA आहेत, ते PA ते PA through Awada कंपनीचे वरिष्ठ हे त्यांच्या बरोबर संधान साधत होते. ते संधान साधलं, परंतु तोपर्यंत I energy नावाच्या कंपनीचं वाल्मिक अण्णा यांनी बिक्कडला सांगून काम बंद पाडलं. आय एनर्जीचे अनंत काळकुटे, शुक्ला, शुक्ला आणि इतर अधिकारी एकत्रित असं ठरलं 14 जूनला की धनंजय मुंडे साहेब यांच्यासोबत या कंपनीची बैठक लावायची. ती बैठक लावायचं ठरल्याच्या नंतर 19 जूनला सातपुडा, बहुतेक सातपुडा हा त्यांच्या बंगल्याचं नाव आहे सातपुडा. मी अनंतराव हे होते मंत्री, तेव्हापासून मी पाहतो सातपुडा हा बंगला थोडासा पाठीमागे आहे. त्या बंगल्यावरती श्री आपले ह्याचे जे अवादा कंपनीचे शुक्ला, अल्ताफ तांबोळी, त्याच्यानंतर अनंत काळकुटे मात्र तिथून पसार झाले. अनंत काळकुटे त्या बैठकीला आले नाही आणि ती बैठक सातपुड्यावर झाली. 3 कोटी रुपयाची मागणी केली गेली. तिथून फोन लावला यांनी, वरच्या कंपनीने सांगितलं 3 देणं शक्य नाही, 2 पर्यंत ठीक आहे. आणि बाहेर येऊन कंपनीला फोन केल्यानंतर कंपनी 2 पर्यंत राजी झाली. 2 पर्यंत राजी झाल्याच्या नंतर पुन्हा हे लोक गेले. ते मस्साजोगसह जेवढी काही सिक्युरिटी एजन्सी, कारण सिक्युरिटी लागते त्यांना, साई ओम साई राम नावाची कुठे नावाच्या व्यक्तीच्या संस्थेच्या नावावर, कंपनीच्या नावावर ही सगळी सिक्युरिटी ही नितीन बिक्कड याला देण्यात आली. नितीन बिक्कड याला लवकरात लवकर उचलण्याची गरज हे पोलिसांची आहे. नितीन बिक्कड जर उचलला तर यातलं बरंचसं राज बाहेर येईल. आणि 50 लाख रुपये मला वाटतं निवडणुकीच्या काळात यांनी त्या कंपनीकडून उकळले सुद्धा. उर्वरित राहिलेले 1.5 कोटी म्हणजे याच्यामध्ये कोणत्या कोणत्या माणसांचे इन्व्हॉल्वमेंट आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि 1.5 कोटीच्या मागणीसाठी गेले, दलित समाजाच्या पोराला वॉचमनला मारलं म्हणून संतोष देशमुख तिथं मध्ये गेला आणि त्याचा प्रचंड छळून अतिशय अमानवी कृत्य करून त्याचा ह्यांनी मर्डर केला. आणि नितीन कुलकर्णी नावाचा माननीय आका वाल्मिक अण्णा कराड यांचा PA आहे, तो 17 मोबाईल नंबर वापरतो. वाल्मिक अण्णा कराड 17 मोबाईल वापरतो. या 17 मोबाईल नितीन कुलकर्णीला पटकन अटक केली पाहिजे. हे 17 मोबाईल जप्त केले पाहिजे. या 17 मोबाईलमध्ये अनेक जे त्याच्यातले हे आहेत, सिक्रेट्स आहेत, हे सिक्रेट सगळे बाहेर येतील. वाल्मिक अण्णा यांची आम्हाला जिथं जिथं जमीन सापडती ती 100 ते 150 एकरांनी सापडते, कमी सापडत नाही. 50 अकाउंट आतापर्यंत सीज केलेत, उर्वरित अकाउंट सुद्धा सीज करावे अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांना आम्ही मागणी करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Pune.